महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज धुळे शहरातील धुळे शहर आर पी आय आठवले गटाच्या युवक आघाडीतर्फे सकाळी दहा वाजता देवपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी सदर या रक्तदान शिबिराचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदनेने सुरुवात करण्यात आली. सदर या रक्तदान शिबिरात विधी महाविद्यालयाचे चेअरमन महेंद्र निडे, वाल्मिक अण्णा दामोदर, शशी अण्णा वाघ, नागसेन बोरसे, नयनाताई दामोदर, सिद्धार्थ वाघ, प्रेम अण्णा हिरे, विलास करडक, ॲडव्होकेट विशाल साळवे, संजय बैसाने, आर पी आय पार्टीचे युवक रिपब्लिकन पार्टीचे शहराध्यक्ष संदीप वाघ, उपाध्यक्ष शुद्धन नागमल, ॲडव्होकेट ऋतुराज वाघ, केतन साळवे, प्रदीप शिंदे, आकाश कदम, गौरव सोनवणे, सोनू गोयर, गोरख वाघ, लक्ष्मण शिंदे, मनीष मोहिते आदी सर्वच पदाधिकारी तसेच युवकांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवून रक्तदान केले. तर या कार्यक्रमाचे आयोजन सर्व या पदाधिकाऱ्यांनी आयोजन केले असून या कार्यक्रमात फाईट ग्रुपचे अध्यक्ष नाना साळवे यांनी देखील सहभाग नोंदविला. यावेळी मोठ्या संख्येने युवक तरुणांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान करून आपला सहभाग नोंदविला.
नाही,
हा
सरळ करा व्यवस्थित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, अमर रहे. आंबेडकर
दोन बोलून.
काय हरकत नाही असं.
गोरख.
आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दि दिननिमित्त अ, त्यांना अभिवादन म्हणून आज आम्ही अ, रक्तदान शिबिर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीतर्फे आयोजित केलेले होते. या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित असताना हा क- कार्यक्रम यशस्वीपणे आज इथं पार पाडताना आपल्याला दिसत आहे. एकूण टार्गेट तर आपला शंभर जणांचा रक्तदानाचा आपण इथं अ, ठेवलेला आहे. आता त्या सुरुवात अ, त्याला झालेली आहे.